नमस्कार मित्रांनो, मी amitmalgave. मित्रांनो, kusum solar pump योजनेमध्ये तुम्ही अर्ज केला असेल तर तुम्हाला एक नवीन युजर I D password हा महावितरणच्या माध्यमातून पाठवण्यात आलेला आहे. तुम्हाला हा युजर I D password मिळालेला आहे का नाही हे कशा प्रकारे चेक करू शकता तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणारच आहे. त्या अगोदर मित्रांनो, जर चॅनेलवरती नवीन आला असाल चॅनेलला सबस्क्राईब करा, जवळच बेल आयकॉन ऑलवरती प्रेस करून ठेवा, कारण आपण अशाच महत्त्वाच्या व्हिडिओ आपल्या चॅनेलच्या माध्यमातून बघत असतो. तर मित्रांनो, चला तर हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपण सुरू करूया. मित्रांनो, kusum solar pump योजनेमध्ये जवळजवळ एक लाख साठ हजार शेतकरी मित्रांनी हे अर्ज केलेले आहेत आणि आणि मित्रांनो, हे अर्ज अजून देखील पात्र करण्यात आलेले नाही. तर मित्रांनो, तुम्हाला माहितीच आहे की महाऊर्जाकडून आता महावितरणकडे ही योजना राबवण्यासाठी देण्यात आलेली आहे. तसेच मित्रांनो, महाऊर्जाकडून अर्ज हे महावितरणकडे पाठवण्यात आलेले आहेत. तसतशा लाभार्थ्यांना या ठिकाणी तो एम के आय डीच्या बदलीवरती आता M S I D password हा महावितरणच्या माध्यमातून एस एम एसद्वारे पाठवण्यात येत असतो. तर मित्रांनो, या ठिकाणी होतं काय, तर आता महावितरणकडे एक लाख solar pump वितरित करण्यासाठी जो काही कोठा देण्यात आलेला होता हा आता जवळजवळ पूर्ण होण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो, लवकरात लवकर हे एक लाख solar pump कशा प्रकारे वितरित करण्यात येतील या याचे महावितरणकडे लक्ष लागून आहे. तर मित्रांनो, लवकरात लवकर शेतकऱ्यांची पात्रता असून हे महावितरण आपल्या शेतकरी मित्रांना लवकरात लवकर एम के आय डीच्या बदलीवरती आता M S I D password हा एस एम एसद्वारे पाठवत आहे. तर मित्रांनो, हा एस एम एसद्वारे तुम्हाला एम एस आय डी मिळाला असेल तर तुम्हाला या ठिकाणी सर्वात प्रथम काय करायचे आहे, तुम्हाला लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेले आहे, त्या लिंकवरती क्लिक करायचे आहे. ह्या लिंकवरती क्लिक केल्यानंतर तुम्ही एक नवीन पेजवरती येणार आहे. मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला दिसू लागेल की महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनी मर्यादित महाकृषी ऊर्जा अभियान पी एम kusum yojana लाभार्थी नोंदणी अर्ज अशा प्रकारची वेबसाईट तुम्हाला दिसून येणार आहे. मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला पहिले ऑप्शन येणार आहे की तुम्ही पैसे भरून प्रलंबित ग्राहक आहात का, अशा प्रकारचा एक प्रश्न तुम्हाला विचारणार आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी जर तुम्ही महावितरणच्या माध्यमातून लाईटच्या कनेक्शनसाठी अर्ज केलेला असेल तर तुम्हाला या ठिकाणी एसवरती क्लिक करायचे आहे आणि एसवरती क्लिक केल्यानंतर तुम्ही या ठिकाणी ग्राहक नंबर जो आहे हा कोटेशन नंबर जो आहे हा भरून घ्यायचा आहे आणि नंतर तुमच्यासमोर एक नवीन पेज ओपन होणार आहे. मित्रांनो, त्यानंतर जर तुम्ही या ठिकाणी हे विजेच्या कनेक्शनसाठी जर तुम्ही अर्ज केलेला नसेल तर तुम्हाला या ठिकाणी जो काही kusum solar pump योजनेसाठी महाऊर्जाद्वारे अर्ज केलेला आहे, म्हणजे मित्रांनो जो काही आपल्याला M K I D password मिळालेला आहे त्यासाठी आपल्याला काय करायचे आहे तर पहिला प्रश्न या ठिकाणी विचारलेला आहे तो म्हणजे तुम्ही पैसे भरून प्रलंबित ग्राहक आहात का? तर या ठिकाणी तुम्हाला नोवरती क्लिक करायचे आहे. नोवरती क्लिक केल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला एक खाली खाली अजून एक प्रश्न विचारला जाणार आहे. मित्रांनो, या ठिकाणी घाबरून जायचं काही कारण नाही. मित्रांनो, या ठिकाणी महाराष्ट्र ऊर्जा विकास अभिसरण महाऊर्जा पी एम किसान योजनेअंतर्गत आधीच नोंदणी झालेली आहे का, अशा प्रकारचे हा ऑप्शन येणार आहे. या ठिकाणी तुम्हाला एसवरती क्लिक करायचं आहे आणि खालील तुम्हाला अर्ज क्रमांक म्हणून भरायचा आहे. मित्रांनो, हा अर्ज क्रमांक तुम्हाला कोणता भरायचा आहे तर या ठिकाणी हा अर्ज क्रमांक म्हणजे password भरायचा आहे.
M S I D password
मित्रांनो, या ठिकाणी टाकून घेतल्यानंतर यावरती शोधावरती क्लिक करायचं आहे.
M S I D password.
शोधावरती क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर एक नवीन पेज ओपन होईल. यामध्ये तुम्हाला पंपाची क्षमता या ठिकाणी कोपऱ्यामध्ये दाखवण्यात येणार आहे आणि अर्जाची स्थिती अशा प्रकारे दाखवण्यात येणार आहे. मित्रांनो, जर तुमचा अर्ज पात्र असेल अप्रुव्हल अशा प्रकारे दाखवण्यात येणार आहे. आणि मित्रांनो, अर्ज जर या ठिकाणी पेंडिंग असेल, वेटिंगला असेल तर या ठिकाणी वेटिंग अशा प्रकारे दाखवण्यात येणार आहे. आणि मित्रांनो, जर तुमचा अर्ज बाद केलेला असेल, रिजेक्ट झाला असेल तर या ठिकाणी तुम्हाला ऑप्शन जे आहे हे रिजेक्ट झालेलं आहे. आणि खाली देखील या पेंडिंगचे ऑप्शन दाखवले असल्यामुळे या ठिकाणी तुम्हाला खालील मेसेज जो आहे हा your registration is completed successfully to MEDA, your application is waiting list अशा प्रकारे या ठिकाणी तुम्हाला एक खाली मेसेज देखील दाखवण्यात आलेला आहे. म्हणजेच मित्रांनो, या ठिकाणी तुमचा जो अर्ज आहे हा वेटिंग म्हणजे लिस्टमध्ये आहे, तुमचा अर्ज कधीही पात्र होऊ शकतो. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही अर्जाची स्थिती ही चेक करू शकता आणि आपला अर्ज पात्र आहे की वेटिंगला आहे, रिजेक्ट झाला आहे, अशा प्रकारची ही प्रोसेस जी आहे ही अशा प्रकारे आपले अर्जाची स्थिती ही चेक करू शकतात. तर मित्रांनो, तसेच मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी आपला जर हे एस एम एसद्वारे तुम्हाला एमची I D password मिळाले असेल तर तुम्ही एका ॲप्लिकेशनच्याद्वारे देखील आपला अर्ज चेक करू शकता. जर तुम्हाला सेल्फ सर्वेचे ऑप्शन आले तर तुम्हाला या ठिकाणी हा अर्ज तुमचा पात्र आहे आणि सेल्फ सर्वे कसा करायचा आहे याची संपूर्ण माहिती व्हिडिओमध्ये सांगलेली आहे. ही ही माहिती तुम्ही बघून तुम्ही तुमचा सेल्फ सर्वे करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला पेमेंट ऑप्शन येणार आहे, हे पेमेंट देखील करायचे आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. मित्रांनो, तुम्हाला पात्र असण्याचा एस एम एस आला असेल, ह्या एस एम एसमध्ये तुम्हाला ॲप्लिकेशनची लिंक देण्यात आलेली असेल, त्या लिंकवरती क्लिक करायचे आहे. नाहीतर मित्रांनो, तुम्हाला मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ॲप्लिकेशनची लिंक देणार आहे, तिथे जाऊन तुम्ही हे ॲप्लिकेशन डाउनलोड करून घ्यायचं आहे. मित्रांनो, ॲप्लिकेशन डाउनलोड केल्यानंतर तुम्हाला ओपन बटनावरती क्लिक करायचे आहे. ओपन बटनावरती क्लिक केल्यानंतर मित्रांनो, हे ॲप ओपन झाल्यानंतर तुम्ही काही ज्या परवानग्या लोकेशनच्या वगैरे परवानग्या द्यायच्या आहेत, नंतर तुम्हाला मोबाईल नंबर टाकून खालील बॉक्समध्ये टिक करायचे आहे आणि लॉग इन बटनावरती क्लिक करायचे आहे आणि नंतर तुमच्या मोबाईलवरती एक ओ टी पी पाठवण्यात येणार आहे. हे ओ टी पी पाठवल्यानंतर तुम्ही त्या ठिकाणी लॉग इन करून घ्यायचं आहे.
तर मित्रांनो, लॉग इन केल्यानंतर तुमच्यासमोर एक नवीन पेज ओपन होणार आहे. या ठिकाणी तुम्ही इंग्रजी तसेच मराठीमध्ये या ठिकाणी ह्या दोन्ही भाषेमध्ये हे ॲप्लिकेशन वापरू शकता. तसे मित्रांनो, तुम्हाला डॅशबोर्डमध्ये या ठिकाणी ॲप्लिकेशन डिटेल हे पहिले ऑप्शन आलेले आहे. नंतर मित्रांनो, या ठिकाणी सिस्टीम डिटेल या ठिकाणी दुसरं ऑप्शन देण्यात आलेले आहे. तसे मित्रांनो, या ठिकाणी पंप कंट्रोलर अशा प्रकारची जे तिसरं ऑप्शन आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे भरपूर अशा एकूण आठ ऑप्शन देण्यात आलेले आहेत. तर मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला करायचं काय आहे, तर आपल्याला सर्वात प्रथम ॲप्लिकेशन डिटेल म्हणजे पहिले ऑप्शन जे आहे ह्या ॲप्लिकेशन डिटेलवरती क्लिक करायचे आहे. या ठिकाणी तुम्हाला लाभार्थ्याची सर्व डिटेल दाखवण्यात येणार आहे, नाव दाखवण्यात येणार आहे, आपण पंप कोणता बसवण्यासाठी ॲप्लिकेशन केलेले आहे हे सर्व डिटेल, तारीख वगैरे सगळे, बँक डिटेल वगैरे सगळे येणार आहे. आणि त्याच्याच खाली तुम्हाला सेल्फ सर्वे म्हणून एक ऑप्शन येणार आहे आणि ह्या सेल्फ सर्वेवरती क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर एक नवीन पेज ओपन होणार आहे. या ठिकाणी तुम्हाला marathi भाषेमध्ये जर तुम्ही ॲप्लिकेशन वापरले असेल तर तुम्हाला या ठिकाणी तुम्हाला नेटवर्क उपलब्ध आहे का असा प्र पहिला प्रश्न उपलब्ध झालेला आहे. त्या ठिकाणी नेटवर्क उपलब्ध असेल तर होय करायचे आहे आणि त्या ठिकाणी सिलेक्ट करून घ्यायचं आहे. नसेल तर नाहीवरती क्लिक करून तुम्ही नंतर देखील हे नेटवर्क ओपन करून हा डाटा जो आहे हा अपलोड करू शकता. नंतर मित्रांनो, तुम्ही ह्या अगोदर सोलरचा लाभ घेतलेला आहे की नाही यावरती तुम्ही नाहीवरती क्लिक करायचे आहे. आणि तुमच्याकडे विहीर आहे का तर असेल तर होय करायचे आहे. तर मित्रांनो, नंतर तिसरा प्रश्न जो आहे हा तुम्हाला या ठिकाणी जे संबंधात विचारण्यात येणार आहे, तुमच्याकडे वीज कनेक्शन आहे की नाही यावरती नाहीवरतीच क्लिक करायचे आहे. जर तुमच्याकडे वीज कनेक्शन आहे होय केले तर तुम्हाला या ठिकाणी सोलर जो आहे हा रद्द करण्यात येणार आहे, म्हणून मित्रांनो नाहीवरती क्लिक करायचे आहे. नंतर मित्रांनो, तुम्हाला खाली तीन फोटो अपलोड करायचे आहे. ते म्हणजे पहिल्यांदा तुम्हाला जर विहीर असेल तर विहिरीचा ॲक्युरेट फोटो काढायचा आहे, नाहीतर बोरवेल असेल तर बोरवेलचा फोटो काढायचा असेल, शेततळे असेल तर शेततळेचा फोटो काढायचा आहे. आणि मित्रांनो, दुसरा फोटो जो आहे हा तुम्हाला एक विहीर आणि लाभार्थ्यासोबतचा फोटो काढायचा आहे, तो अपलोड करायचा आहे. नंतर मित्रांनो, तिसरा जो आहे हा आपल्या जमिनीचा फोटो म्हणजे आपली जमीन कुठून आहे अशी दाखवायची आहे. नंतर मित्रांनो, तुम्हाला खालील एक लाभार्थ्याची सही करायची आहे. जर अंगठा असेल तर त्या लाभार्थ्याच्या त्या बोटाने संपूर्ण नाव टाकले तरी काही हरकत नाही. आणि हे सर्व झाल्यानंतर तुम्हाला सबमिट करायचं आहे. आणि हे सबमिट केल्यानंतर तुम्हाला तात्काळ पेमेंटचं ऑप्शन हे दाखवण्यात येणार आहे. आणि मित्रांनो, हे पेमेंटचं ऑप्शन दाखवल्यानंतर तुम्हाला आणि तुम्ही या ठिकाणी खात्यामध्ये अगोदर पेमेंट रेडी करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला काही प्रॉब्लेम येणार नाही. नंतर मित्रांनो, पेमेंट झाल्यानंतर तुम्हाला वेंडर सिलेक्शन करण्याची ऑप्शन येणार आहे. वेंडर सिलेक्शन तुमच्या आवडीनुसार तुम्ही करू शकता. आणि नंतर तुमचा नंबर लागल्यानंतर तुम्ही सर्वे केल्यानंतर तुम्हाला मटेरियल जे आहे हे उपलब्ध झाल्यानंतर तुम तुमच्या शेतामध्ये सोलर हे लावले जाणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुमच्या शेतामध्ये इन्स्टॉलेशन केले जाणार आहे. तर मित्रांनो.
मित्रांनो, अशा प्रकारे तुम्हाला सेल्फ सर्वेचे ऑप्शन आले असेल, सेल्फ सर्वे करून घेतलेला आहे, पेमेंट देखील करायचा आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही सर्व प्रोसेस केलेली आहे, तुमचा अर्ज पात्र असेल त्या शेतामध्ये सोलर बसवण्यात येणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारची ही महत्त्वपूर्ण माहिती होती, तुम्हाला कशी वाटली कॉमेंट करून नक्की कळवा. चॅनलला जर का आतापर्यंत सबस्क्राईब नसेल करेल तर सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढील व्हिडिओत एक नवीन विषय घेऊन. तोपर्यंत जय महाराष्ट्र, धन्यवाद, जय हिंद.